हॅलो मित्रांनो, मी आहे तुमची सगळ्यांची लाडकी हर्षदा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या कॉलेजमध्ये कशाच तरी प्रोग्राम आहे, महाप्रसाद आहे हे तर मला माहीत आहे गणपती बाप्पाचा, पण विसर्जन आहे का हे नाही माहीत, पण विसर्जन असू शकते आणि आम्ही सगळेजणी साडी घालणार आहोत. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा वाटला तर ब्लॉग. आणि सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सर्वात आधी आपण जाऊया रेल्वे स्टेशनवर, कारण की रेल्वेनेच मी कॉलेजमध्ये जात असते. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता मी घरून निघाली आणि ॲटोमध्ये बसली रेल्वे स्टेशनपर्यंत जायला.
तू येऊ नको, तू आम्ही तिकडे जाते म्हटलं.
तर आम्ही आलो आता रेल्वे स्टेशनवर. बघा, इच्छा पण आहे, माझी फ्रेंड आहे. आता जातो लवकर लवकर आणि ट्रेनमध्ये बसून वर्धेला. ही आहे माझी दुसरी फ्रेंड निहारिका.
मेकअप करून आली आहे.
तर मित्रांनो, ट्रेन आली आहे आणि याच ट्रेनने आपण जाणार आहोत वर्धेला. तर मी ट्रेनच्या अंदरचा व्लॉग नाही घेऊ शकत, कारण की तिथे खूप राहते गर्दी म्हणून. तर आता आम्ही वर्धेला आलो. ट्रेनमधला मी व्लॉग नाही घेऊ शकली, कारण की ट्रेनमध्ये होती खूप गर्दी. चालेल चाल.
आम्ही ड्रेस
तर मित्रांनो, वर्धेला आल्याबरोबर आम्हाला जावं लागते शास्त्री चौकमध्ये, कारण की तिथे आमची कॉलेजची बस थांबते आणि आमची कॉलेजची बस आम्हाला घेऊन जाते आमच्या कॉलेजमध्ये. आमचं कॉलेज आहे नागठाण्याला. तर आमची बस आली होती, तर आता आम्ही बसमध्ये बसतो आणि जातो. आणि आता आम्हाला डायरेक्ट कॉलेजमध्ये नाही जायचं आहे, आम्हाला थांबायचं आहे रस्त्यातच, कारण की आम्हाला जायचं आहे श्रेविकाच्या रूमवर.
आले का आले का विचार गालात आले गालात. चांगलं सांगितलं असतं.
बापरे, आता आम्ही बसमधून उतरलो, कारण की आम्हाला श्रेविकाच्या रूमवर जायचं आहे साडी घालायला म्हणून. आता आम्ही चाललो तिच्या रूमवर. हे बघा, ही आमची फ्रेंड आहे श्रेविका. श्रेविका हाय कर.
मी होई का?
तू नाही होय तर कोण आहे?
हाय.
<laughs>
सरळ हो सरळ एक दोन तीन चार पाच छे सात.
आम्ही आलो आता श्रेयिकाच्या रूमवर, आता आम्ही तयारी करतो.
थांब ना पहिले पहिले
तर मित्रांनो, इथे माझी अर्धी जास्त म्हणजे पूर्णच तयारी झाली होती. मस्तपैकी साडी घातली होती मी आणि आता इथे मी करत होती तयारी.
नाही ना, तुमच्या बापानं शिकवलं काय?
तयारी म्हणजे लाली लिपस्टिक लावणं, केस वगैरे करणं इथे मी करत होते.
कोणी कोणी सोडते तर म्हणून मग काय कोणी कोणी कामाला तुमचं का? ठीक आहे ना, ठीक आहे ना, पाहून घेऊ पाहून घेऊ तुम्ही. हर्षू, हा क्रीम लावू का?
हो.
अबे ते क्रीम लाव.
मला अबे मला मेकअप नाही समजत.
लाव पण तो लय डार्क आहे.
थोडंसंच लावतो बावा.
हे लाव बीबी मार्सचा.
कुठं आहे तर तो?
तिथेच ठेवलं ना.
पहिले पॉन्ड्सचं ते लावलं, बरोबरच नाही आहे.
हे लावलं, हे लावलं.
लावलं. हा, श्रेनिका, मला तर लय कचकच लागत आहे हो. वेणी घालायची हालत नाही आता बाई. हेअरस्टाईल
कशी दिसत आहे मी? आणि हे बघा, इच्छाने मला वॉच दिली, कारण की मी बांगड्या आणल्या नव्हत्या, मी बांगड्या आणायचं विसरली होती म्हणून.
ओय हा, मी तर मी हे
मेकअप कसा झाला ते सांगा सगळ्यांनी मला कमेंटमध्ये.
हो एकदम या बाजू.
वाटत आहे का माझी तब्येत खराब आहे म्हणून? वाटलं पाहिजे तब्येत खराब आहे म्हणून, कारण की माझी खरंच खूप तब्येत खराब आहे. है ना?
खाली झाला ना ते.
एकदम वर पाहिजे,
हा ठीक आहे.
जमत नाही.
एक मोठी नथ होती तर कुठं गेली तर काय माहित, बघितलीच नाही.
इकडं झालं पाय बरं, इकडं झालं का?
हो.
अहो तिचा वीड मध्ये आरशात हम्म
तू आरशात पाय. आता पाय बरं. नाही, आता तू आरशात पाय. हे मी मग बाकीचं बरोबर करते सगळं, तू पाय.
जमलं ना. अहो त्यानं करता का? काळी घे अगरबत्तीची छोटीशी.
बारीक करू का? बंद कर.
जमलं मस्त.
चालू आहे ना?
हम्म.
बे, हे खूप मोठी वाटत आहे का नथ? लहान वाली घालू का?
एकच नंबर जमली.
इथे छोटासा टिक्का दे ना त्याच्यामध्ये चंद्र.
टिक्का नाही, टिकली लाव हे वाली.
हम्म जमला?
मला ते छान वाटत आहे.
छान दिसताय. जमलं मग, झालं ना बंद कर.
झालं.
केला ना थोडं.
तर मित्रांनो, इथे माझी तर पूर्ण तयारी झाली होती आणि निहारिकाची पण पूर्ण तयारी झाली होती. बस इच्छाचीच जरा जरा तयारी राहिली होती. तिचा पदर वगैरे राहिला होता लावायचा, तिचा पदर वगैरे मग आम्ही लावून दिला. आणि मित्रांनो, आता आम्ही थोड्याच वेळाने निघतो कॉलेजला जायला.
झालं.
खरंच चांगली मस्त आहे, एक नंबर.
तर तिथे ॲटो लागूनच आहे, चला.
इथे त्यांनी आता श्रेविका सुद्धा एक ड्रेस, एक साडी आणून ठेव.
हो हो, चांगले चांगले कपडे.
आता आम्ही चाललो कॉलेजमध्ये. मस्त शेविका पण आहे,
त्यातलं दिसत पांढरा पांढरा
ॲटोनी.
क्लासमध्ये बॅग ठेवू आपल्या. इच्छा तुझी देऊ ना.
माय मला तर उतरावं नाही वाटत आहे.
कोणी असो घ्या का का
कॉलेजमध्ये आलो आम्ही यार.
रूमवरच तर नाही बुडली मोबाईल.
माझे केसेस फसते यार इकडे बॅग घेतली तर.
राहिला तर राहिला काय ते रंग.
नाही, जर मी जर बाहेर गिर आणला असेल तर माझ्या लक्षात नाही.
बाहेर आहे का? बाहेर कुठं ठेवलाय?
चला ना तिकडे घेऊन जा ना, काय मग क्लासमध्ये.
तुम्हाला जायचं नाही आमच्या ग्रुप. आम्ही तर बघा ना, तेच पाहून तिने पहिले स्टॉल घेऊ दे मग.
आणि मित्रांनो, जे प्रमुख पाहुणे वगैरे सगळेजण आहे ते आले होते आणि आता चालू होणार आहे आरती.
तो ब्लॉग नाही तर मग
जरासा जरासा ग. आणि मित्रांनो, इथे आता आरती संपली होती ना, आम्ही मग सगळेजण बसून होतो. इच्छाला बरंच नाही लागत आहे म्हणून तिने साडी वगैरे सगळं, साडी नाही लुगडं वगैरे सगळं काढलं.
दोन्ही हाताने घ्यायचे असते.
आणि मग आम्ही ओपारा वगैरे घेतला आणि लागलो होतो आम्ही मग लाईनीत, कारण की गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं होतं सगळ्यांना म्हणून.
आणि मित्रांनो, इथे बघा कितीतरी पदार्थांचा भोग लागला होता गणपती बाप्पांना. आणि मित्रांनो, देवाजवळ मी सर्वांच्या चांगल्या आरोग्यासाठी, शांतीसाठी आणि सुखासाठी प्रार्थना केली. माझा अभ्यास, काम, भविष्यासाठी आशीर्वाद सुद्धा मागितला. काही मागण्या अशा होत्या की त्या वैयक्तिक आहे, पण मी देवाजवळ माझं मन मोकळं करून दिलं. माझ्या जवळच्यांच्या आनंदासाठी आणि घरातील समाधानासाठी मी प्रार्थना केली. तर मित्रांनो, इच्छाची तब्येत इतकी जास्त बिघडली होती की तिने तर आधीच लुगडं चेंज केलं होतं, पण आम्हालाही काही सुधरत नव्हतं, निहारिकाला आणि मला. तर मग आम्ही पण कपडे चेंज करून टाकले. आता आम्ही सगळं चेंज केलं, कारण की साडीमुळे आम्हाला काही सुधरत नव्हतं. आता महाप्रसाद आहे म्हणते, ते खाल्ल्यानंतर आम्ही जातो आमच्या घरी, कारण की आम्हाला बरंच नाही लागत आहे.
कोणालाच कधी नाही पाहिजे मॅडम.
मॅम, हे द्या ना.
व्हिडिओ करून राहिले का?
ब्लॉग बनवते मॅडम मी.
अच्छा, ते चांगलं बनवा, आम्हाला पण घ्या.
हा. मग मित्रांनो, इथे आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतलं. जेवणात होते भजे, पोळी, भात आणि डाळ भाजी आणि आलू वांग्याची भाजी आणि कढी. तर आमची तर बस नाही आली आणि इच्छा आणि निहारिका या दोघी जणी गेल्या गाडीनी आणि श्रेविका आणि मी आम्ही चाललो आता पैदल पैदल. तर मित्रांनो, मी आता घरी आली आहे. एवढं जे मधात काय झालं त्याचं मी व्हिडिओ शूट करू नाही शकली, कारण की मी सांगते आधीपासून मधात काय झालं तर मी कॉलेजवरून निघाली होती, ते मी सांगितलं होतं तुम्हाला. त्यानंतर आम्ही गेलो श्रेविकाच्या रूमवर, कारण की इच्छाची खूप जास्त तब्येत खराब झाली होती. मग मी मधात नाही का व्हिडिओ शूट करू नाही शकली, कारण की इच्छाची इतकी तब्येत खराब झाली होती, तिला सांभाळण्याचाच वेळ गेला आमचा. मग काय झालं, निहार निहारिकाच्या नाही श्रेविकाच्या रूमवर निघून आम्ही गेलो रेल्वे स्टेशनवर. इच्छाला पकडूनच होतो आम्ही, कारण की तिच्याच्यानं बरोबर चालणंसुद्धा होत नव्हतं. मग ट्रेनमध्ये बसून आम्ही आलो पुलगावला. मग मी इच्छाला ॲटोमध्ये बसवलं, त्यानंतर मी आता घरी आली. इतकं सगळं झालं म्हणून मी व्हिडिओ शूट करू नाही शकली. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला, पूर्ण बघितला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या हर्षदा ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.